श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काय म्हणलं डॉक्टर?
डॉक्टर म्हणले पिशवीचं तोंड ओपन झालंय.
ऍडमिट व्हा म्हणतात ते.
डिलिव्हरी होण्याची संकेत आहेत इथंच.
तर जेवण वगैरे आटोपलंय आणि आईचं काय थोडा वेळ जास्त लागतो तिला, त्यामुळे आई जेवतीच आहे. आणि आणि आता आम्ही निघालोय दवाखान्यात जाण्यासाठी, कारण की डॉक्टरांना काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला क्लिअर करायच्या आहेत. आणि
विचारायचं प्रवासाबाबत पण.
हा ते बोललोय आपण त्यांच्याशी अगोदरच, एवढं काय म्हणजे कटाकटी असं नाही, आधीच्या व्हिजिटमध्ये बोललोय.
हा.
पण एक दोन मेडिसिनचं हे आहे आणि ब्लड आपण दिलेलं होतं सॅम्पल, तर त्याचे रिपोर्ट्स पण दाखवायचे आहेत मॅमला.
हो.
आणि त्यानंतर पुढे काय जे असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर चला आता पाऊस कमी झाला तोपर्यंत जाऊन येऊ आपण.
हो, चला.
मी आणखी श्री आता एक तासाभरात येतोय, दोन वाजलेत, तर चला.
तीनला येते.
हां
पोरं येतात आता.
दाखवले हॉस्पिटलमध्ये जाण्या अगोदर म्हटलेलं की काही गोष्टी आहेत फॉर्मॅलिटीज त्या आपण हे करू, पण मॅम म्हणलं होतं की प्रवास करायचा असेल आणखी वेळ होता आपल्याकडे, पण अचानकच म्हणजे चेक केलं त्यांनी, त्यांना थोडंसं पोट असं माझं घट्ट लागलं म्हणून त्या म्हटलं की एकदा आपण इंटरनल चेकअप करू.
हम्म. हम्म. आता परिस्थिती अशी आहे ना. हा.
ते केल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आलं की पिशवीचं तोंड एक इंच उघडलं, जास्त उघडलंय, तर पुढे म्हणजे रिस्क नकोच घेऊ, कारण कळा वाढल्या तर जो आपलं स्टिचेस आहेत ना तर ते रॅप्चर होतील म्हणलं होतं, त्यामुळे सीझर करावं लागेल आणि अर्जंट घ्यावं लागेल.
पिशवी. हम्म, हो. हा. हो.
आता भैया आई सगळ्या वाट बघायला घरी आणि माझं तसंच बॅग पण रेडी नाही आहे, हॉस्पिटल बॅग पण रेडी नाही.
आता अक्षरशः लिटरली आहे ना, अं, काय कापाय लागले, काहीच रेडी नाही. आणि म्हणतो ते बरोबर होतं ना, त्या अगोदर पूर्ण दोन महिने प्रिपेअर पाहिजे या सगळ्या गोष्टी.
हम्म सातव्यापासून.
असो, बाकी काय सगळं होऊन जाईल, फक्त हेल्थ खूप महत्वाची आहे. तर चला आता घरी जाऊ आणि बोलूया आणि माझ्या सुट्टीचा मी प्रयत्न करतो आणि मे बी उद्या आपल्याला हे करावं लागेल.
आता तुमच्या सुट्टीचं कसं होईल मग कॅन्सल डोराळ्याचं
हो, चला.
कुठलं झोप येते.
अवघड आहे.
संध्याकाळी जाणार होय?
काय म्हणलं डॉक्टर?
डॉक्टर म्हणले पिशवीचं तोंड ओपन झालंय.
वा,
आजच आताच ऍडमिट व्हा म्हणतात ते.
आता.
ते का शी आल्यावर वाटायलंय, पण ते कळ आहे म्हणले ते.
हो, कळ आहे आणि पिशवीचं चेक.
मग बरं झालं नॉर्मल झालं.
पण ते म्हणतात की टाक्याला हे होऊ शकते, सीझर करूया म्हणायला लागले ते.
मग हो हे म्हणलं मग मॅडम म्हणाले सीझर करू, मी म्हटलं मी का बॅग घेऊन येते म्हणून आले.
हा. हा, बॅग पॅकिंग वगैरे काहीच नाही करत.
बॅग ही काहीच ते बाळाची भरलेली नाही, ते म्हणाले तर लगेच ऍडमिट.
हो.
आम्ही तर डोळ्याची पिशवी म्हणली पोत.
<laughs> डोराळ्याची पिशवी.
कॅन्सल ते तिकीट कॅन्सल होते का बघा.
बघू, बघतो लगेच. हो.
आणि ते
मग तिथं वाटाणे लय बेजारी करल ती.
हा मग.
नाही, आता काही विषयच नाही.
झाला.
डिलिव्हरी होण्याची संकेत आहेत इथंच.
मग
मग आता हिथं आईला सुधरत नाही, मग संधीलाच पाठवावं लागेल.
लय अवघड विषय आहे बाबा.
मग कसं करायचं आता सांग.
तिलाच कवर तर मला कधी बाई सामानाला लावून
आईला उठाय बी नाही बसाय येईना, काय करणार आहे तिथं?
काहीतरी करावं लागणार.
मुलांचं मी कसं करणार आहे? आई म्हणते मला धरा येईना ना, थरथर होतोय अंग.
बघू मी सांग.
जर जमत असलं तर मग संधीला संध्याकाळी पाठवून द्या. डिलिव्हरी झालीस मग काय थोडं आई ऍडजस्ट करेल पुन्हा.
कळा का नाही पुरीच्या असते त्या बारीक चुरमा आणि पोराच्या झप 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 असते त्या.
हा हा होय. गेले मामा.
नाही गे बाय.
रात्री मी आलो त्या टायमाला दुपटी आठ.
हे, वाटलं होतं का तुला अशी वेळ येईल हॉस्पिटल बॅग भरायची? <laughs> अचानक भयानक ही परिस्थिती आलेली आहे. आणि हे बघ इकडं चालू आहे बघा हॉस्पिटल बॅग. असं कुणाची असेल का हॉस्पिटल बॅग?
होय, लिस्ट केली आहे तिथे.
<laughs> हो.
हे बघ बाय.
भैयाचे कपडे आणायचे म्हणत होत इथं.
विचारलं कपडे आणायचे.
हा आणि
एक ड्रेस एक आणखी
बर बर आणते.
ती शर्ट काढलेला आण.
आणते आणते.
हा
लवकर श्लोक बोलायचं नाही तर.
दे
पप्पा.
बोल.
आता काय करा?
हा
Hello hello, four hundred volt D C motor. Shri घ्या बाबा.
बघ कसला वा- लगेच वाहतो झाली
ची बॅटरी एक आण आणि डीसी मोटर एक आण.
तूच इकडे यायला लागलेस म्हणा.
हो.
माहित आहे का तिथलं मला काय माहित नसणार, आईला काय सापडणार नाही.
हा.
हा, आई आणि कसं ही गोष्टी आईच्या बा- बाजूला काढून देते मी. ही आहे का ह्याच्यातलं कुठं ठेवलंय ते साबण ही.
काय
साबण तिथं दोनच ठेवलेत मी, आणि कपड्याचं आणि अंगाचं.
हा, दोन साबण, ब्रश.
ब्रश.
हा, ब्रश.
हा
सध्यातल्या लिस्ट मधलं सांगा की जरा थोडस.
आणि इथं पेस्ट आहे बाबू, ए बघा, ए पिलू, इथं देवपाटावर पेस्ट आहे एवढीशी छोटी जरी.
काय काय सांगू? हो का स्वेटर,
हा, टाक अगोदर.
हा स्वेट,
ब्रश पेस्ट,
ब्रश आहे, पेस्ट आहे.
साबण,
साबण टाक, दोन्ही पण टाक.
हे कपड्याचे साबण, हे दोन साबण, ब्रश.
ते महत्वाचे.
कंगवा,
ते बाहेर ह्याच्यामध्ये टाक.
कंगवा घेतला.
मॅटर्निटी वेअर दोन,
हा हा ठीक आहे.
बाय. थांबा थांबा एक मिनिट. हा ते हा ते टाक, महत्वाचं आहे मॅटर्निटी वेअर.
कंगवा टाकला का?
तरी पण दोन गाऊन तुम्हाला आणावं लागेल.
हा आणू की, सध्या तरी एमर्जन्सी.
ब्लँकेट
ब्लँकेट, पिशवा,
ती शाल राहू दे आता आणि बेडशीट.
आणि बेडशीट.
बेडशीटला नाही, एक बस होती, पुन्हा लागली तर मागून आणायची.
ही ही बी शाल निघ थंडी असती ग, वातावरण लय ही असतं.
हे पिलो कवर एक घेते एक्स्ट्रा, म्हणजे का त्याच्यावर हांतरायला आहे का नाही.
हा.
आता बाळाचं सांग का,
हा,
लंगोट बारा,
लंगोट बारा आणावे लागणार, काहीच खरेदी नाही.
हा, लंगोट आणतो की मी.
बारातले सहा तरी आणा,
ही ही दुपटे आहे ती बघ दोन.
हे अक्काच्या कपड्याचे दुपटे.
जबले चार,
जबले बी नाहीत घरी आता, त्या स्त्रीच्या आहेत ना तीच धुवून हे करावं लागणार आहे.
हा.
पण त्याला धुतल्याशिवाय कसे घालाय ही.
हा, तीन आहेत स्त्रीचे.
काही आणा येईल बारा आणि चार.
हं.
हा हा,
कान टोप्या दोन, ते ल- त्या ह्याने दिल्यात की.
कानटोप्या आहेत पण स्वच्छ.
कोणी ती कांबळे बहीण
हा
हा, आहेत आहेत दोन.
ती देऊ का? पण धुवावे लागते रे की का नाही ग?
नव्याच आहेत की ते
नवीनच आहेत.
कशा आहे ते?
आहेत दोन.
हा दोन.
शिवलेल्या नव्या डाग आहेत तीन, मीच आणल्या होत्या की.
नवीनच आहे. हा,
होय होय, तो आणलेली आहे.
हा, ती नवीन घेतले ना, याला काय म्हणतात?
कानटोप्या आहेत. हे ड्राय शीट,
हा, ड्राय शीट महत्वाचं आहे.
म्हणजे ते ह्याच सोप करते ते बेडवर टाकायला.
हम्म.
दुपटी आठ.
हा, चारच घेतले, दोन दोन आहेत तिथं, दोन आईकडे आहेत आणि हे आहेत ती
हम्म.
त्या मॅटर्नीच्या तिथं असेल की सामान
सुरुवातीला वापर.
हा, असते असते असते, आणतो
शेजारी.
तिथं नसते, खाली जाऊन आणावं लागतं आहे की नाही का?
काय?
मॅटर्निटीचं साहित्य तिथं आपण एक शॉप बघितलं तर टोटलच आहे.
दोन,
हा, ते तसले वाट्या,
पुन्हा वाट्या दोन, चमचे.
दोन वाट्या आणि दोन चमचे.
चमचे.
म्हणजे फुलपात्र घेतलं तरी चालतंय आपल्याला, असं काय नाही की नाही?
हम्म.
फुलपात्र व्यवस्थित.
चला, एवढं तर आहे मग आता.
पण पाणी गरम करायला ते आपली एक मशीन ते घ्यावं लागतं त्यापैकी एक, आहे की नाही?
हो हो, आता डायपर एक आणावं लागतात बघा बाळाचे
टाकलेत की त्याच्यावरती का नाही?
लिस्ट मध्ये.
अं, नाही, वरी वरीच राहिले आहेत वाटते काही.
हम्म.
बाळाचे डायपर म्हणाले.
ठीक.
हे का,
हा, टोपी
टोपी बघू.
हे का, हे का.
मोठ्या आहेत की बाबा
हे येणार नाही
ती.
हा
ते.
नंतर येते.
आता त्याचं डोकं कसं आहे त्याच्यावर आहे.
हा, हे येते येते येते.
आणि येत नसेल ती माझ्याकडे पार्सल करायची, मी टाचून देते बारीक करून.
हा. हं?
कांबळे बहिणीला भारी काम केलं. ही छान आहे ही ती ही आई छोटूशी आहे बघ, ही आत्ता येते.
मैत्रीण आहे ती. हं?
मी म्हणलं अहो पैसे किती द्यायचे, लय गेलास म्हणल्या पैसे वाला.
त्या प्रेमाला मोल नाही आहे की नाही?
हा.
ही लय बिचारी सज्जन आहे.
हं. हं.
हे की दोन अजून.
झालं याच्यात बाळती.
हम्म, नाही.
ती फक्त बाप्पाची कृपा आहे.
हम्म.
कितीतरी घरांचा उद्धार केला बाप्पांनी, म्हणजे नियोजनातून आहे की नाही?
मग
आणि त्यांचं बसतानाच बसलं तुझ्या वडिलामुळे.
हम्म.
तर चेकअपसाठी आलोय आम्ही, पण डॉक्टरांचं म्हणणं असं ते की ॲडमिट व्हा म्हणून, कारण
हो.
म्हणजे आता ऍक्च्युली चेकअप केल्यानंतर परत सांगतील आज आहे की नाही काय आहे ते.
असं तर म्हणजे सांगितलंच आहे त्यांनी, पण आम्हीच वेळ मागून घेतो कारण की गावाकडनं वगैरे कोणी आलं तर जास्त मदत होईल.
हम्म. हम्म.
आणि काय होतंय, आईला सगळं शक्य नाही होणार.
हम्म.
त्यामुळे योगायोगाने हे आलेले होते आणि भैया मला न्यायला आलेला, त्यामुळे बरं दोघं असल्यामुळे.
हा, आज संध्याकाळी बसणार होते ते, हे की नाही?
आज रात्री आम्ही आता निघालो असतो ना, आपण पॅकिंग सगळं झालं.
तिकीट बुकिंग वगैरे सगळं केलेलं. हा, सगळं पॅकिंग वगैरे झालेलं. तर बघूया आता काय होते. सरळ आता चेकअप कर बघा. बाचा <laughs> ऐ चिकट गुंडा.
मामाचा लाडका. औ हो.
हा मग
मग काय नाही बघा, आता आला दवाखान्यातनं, डॉक्टरांनी सांगितलंय आजचा दिवस वाट बघू आपण आणि उद्याच्याला ॲडमिट व्हावं
हा
माझ्या तोंडावर नको.
लागेल. जर नाही पेन झालं तरी झालं तरी.
हो
त्यामुळं मग आता बघू उद्याची वाट. आजच्या आज तरी शांत झोप घेते मी.
हो, आजचा दिवस शांत झोप बाबा.
<laughs> होय. आणि आता उद्या सकाळी वहिनी येणार आहेत, आता बसल्यात त्या, कारण आमचा ऐनवेळी सगळा प्लॅन बदललेला आहे.
हा हो
सगळं बॅग पॅक केलं, त्या सगळं तयार झालेलो आम्ही. आता जस्ट डॉक्टरांना दाखवून यायचं आणि आज रात्री बसायचं.
हो, तिकीट बुकिंग केलेलं सगळं.
आता आम्ही गाडीत असतो खरं तर.
हो, या टायमिंगला तुम्ही कोल्हापूर सोडला असता तुम्ही.
हम्म, पण आता परत अचानक सगळ्या गोष्टी म्हणजे आपण ठरवतो तसंच होईल असं नाही, त्यामुळं जे ज्या सिच्युएशन्स येतात त्याच्यासोबत आपल्याला डील तर करायलाच पाहिजे.
हो,
मग
तर आता खूप काही आहे बोलण्यासारखं, परंतु तिला आराम करायचा डॉक्टरांनी सांगितलंय, झोप पण झालेली नाही.
आणि उद्या सकाळी छान छान फ्रेश vlog घेऊन मग मी उद्या नवीन vlog सोबत तुमच्यासमोर हजर राहीन. तूर्त
हो, काय म्हणतात त्याला, हॉस्पिटल बॅग आहे सगळ्यात महत्वाचं.
तर चला, या नोटवर आजचा हा vlog मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
मावतं.